स्वागत आहे मंडळी पुन्हा आपल्या त्या चॅनलमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत Bamnoli ला. आणि बाय the way खूप दिवसांनी मी आता हा व्हिडिओ बनवतोय. तरी आज हा कसा बनेल मला माहीत नाही, कारण की मला तो वर्षभरातून हा मी कॅमेरा हातात घेतला आहे आणि व्लॉग करायचा प्रयत्न करतो आहे. पुन्हा इथून एक रिस्टार्ट करतो आहे आपली सगळी ही यूट्यूबची जर्नी. तर पहिला आपला हा 2025मधला पहिला हा ट्रेक असेल वासोट्याला जायचा. बाय the way आता मी इथं Bamnoli च्याच आहे, इथे एक रिसॉर्ट आहे, तिथं आम्ही मित्र माझे राहत होते सगळे. आम्ही सकाळ सकाळी Satara हून इकडं आलो आणि आता सध्या वाजलेले आहेत 9. आणि इथून आपली ही बोट आहे, या बोटीत आम्ही जाणार आहोत आपण वासोट्याला. तर चला या जर्नीची सुरुवात करूया. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, आज शुभ सकाळ. सर तर आपल्याबरोबर काका आहेत ते आपल्या बोटीवर घेऊन चालले. चला.
बॅलन्स करा, दोन्ही साईडला बसत नाही.
आरा रा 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 रा, धूर आला धूर. पाहत आहे मंडळी, ऑलमोस्ट 1 ते 1.25 1 ते 1.5 तासाचा हा प्रवास आहे. आणि आता समोरच वासोटा दिसतोय आम्हाला. हे जे दिसतोय तुम्हाला हे आहे वासोटा, वासोटा डोंगर आहे. तिकडे जाणार खाली बोट पार्किंग होईल आणि तिथून आपण पुढे वासोटा चढायला चालू करणार आहोत. ऑलमोस्ट आता वाजलेले आहेत 10:30, 10:30 वाजलेत. निघालेलो 9 वाजता. म्हणजे आता बघू शकता का मी मध्ये थांबलेले, कारण की काही तिथं जी गँग आहे पोरांची त्यांना पण मध्ये जाऊन पिक केलं, कारण त्यामुळे थोडासा वेळ लागला इकडे. आता अजून मला वाटतं इथून अजून 20 मिनिटं लागतील पोहोचायला. चला
तर अशी अशी आमची माणसं उतरत आहेत.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत 2 तासाच्या सफरीने इथे.
काय खोटं बोलतो रे, 1.5 तास लागला.
खूपच वेळ लागला हे भाई. 9ला निघालो आम्ही, वाजले बघ किती 10:44.
कुठल्या 9ला निघाला तू?
9 वाजता निघालो आम्ही, सांगा हिला 9 वाजता निघालोय, 10:44 झाले.
अरे
म्हणजे पकडा आता किती, 1.5 ते 1.75 तास पकडा. आणि तसा इथंच आपली बोट लावली, इथून आता या पायवाटे पुढे जाणार आहोत. चला तुम्हाला सगळं इथलं दाखवणार आहे मी. प्रवास पहिला आपला 2025चा पहिला ट्रेक.
आणि पहिल्या ट्रेकमध्ये लागलेली आहे माझी. चला
1000 रुपये घ्या त्याकडून चायला.
जाऊया आता काय.
तर रबर सुटून गेलाय.
तर 5 मिनिटं अंतरावर आपण चालत आलो की आपल्याकडे हे समोर हा हे दिसते सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्प.
आपल्या इथं.
येते आल्यावर सगळ्यांची नावं वगैरे ना,
येस.
इथे सगळ्यांची डिटेल्स भरायचे चालले आणि तिकडे बॅगची चेकिंग चालले. आज काही गर्दी नाही काय?
नाही.
नाही ना, हे बरं झालं गर्दी नाही भेटली. तसं मी ज्या ठिकाणी जातो तिकडे गर्दी नसते, गर्दी झाल्यावर संपल्यावर आम्ही जातो. तर आता वाजलेलं 11 आणि 11 वाजता आपण सुरू केला हा ट्रेक आणि सगळं आपली रजिस्ट्रेशन वगैरे तिकडे झालं, सगळं आपली नोंदणी वगैरे करून झाली. बाजू इकडं आलो तर पाणी गटागटा प्या आणि ते पाण्याचं बॉटला तिथं भरा, कारण वर वर गेला पाणी वगैरे तुम्हाला काही भेटणार नाही आहे. आणि आता असाच हा त्या रस्त्याने पायवाटेने चाललो आम्ही सगळेजण वर. आम्ही एकूण इथे बघितलं तर आता 15 जण आहेत आणि ऑलरेडी 9 बोट वर गेल्यात. आज पहिल्यापेक्षा खूप कमी पब्लिक इथं आली, त्यामुळे मस्त चांगला हा गड बघायला भेटेल, जास्त गर्दी वगैरे नाही. इतर वेळी खूप गर्दी असते. बाय the way आम्ही आता आलो आहे फेब्रुवारी 28, 28 फेब्रुवारी नाही सॉरी 1 मार्च आहे आज, सॉरी माय मिस्टेक, 1 मार्चला असं आलो आहे, त्यामुळे गर्दी खूप कमी आहे. चला
आणि सगळे त्यांचे बुक्स ऑफ अकाउंट बंद करतात.
काय आलं एकूण हा पूर्ण किती किलोमीटरचा भाग आहे? पूर्ण 4.5 किलोमीटर आहे का?
4.5.
त्यातले 3 किलोमीटर वर चढणंच आहे
नाही नाही, म्हणजे हो,
आणि आपलं नॉर्मल आपलं चालणं, आपलं अशी हे जे रूट आहे तसा.
नॉर्मल.
ओके, बाय the way हे आमचे गाईड आहेत काका, यांनीच आम्हाला बोटीतून वगैरे आणलं आणि इथून तुम्ही असेच आम्हाला नेणार आहेत पुन्हा. बाय the way आणि जेवणाची व्यवस्था पण ह्यांनीच केली आहे. तर वर जाऊन आपण मस्तपैकी इथे लंच पण करणार आहोत आपला आहे.
काय आता इथून सरळ आपल्याला आता पुढे मग गणपतीचे आणि हनुमंताच्या मारुतीचे मंदिर आहे भेटेल ओढ्यामध्ये. तिथून 3 किलोमीटरचं अंतर आहे आपल्याला वरच्या याच्या किल्ल्याला.
ओके
आणि किल्ल्यावरती गेल्यावरती किल्ल्याच्या दरवाज्यातनं आत गेल्याच्या पहिलंच हनुमंताचं मंदिर आहे. त्या बाजूला राजवाड्याचा चौतारा आहे असा.
ओके, ते आपण बघणारच आहे पुढे जाऊन.
उजव्या साईडला महादेव मंदिर आहे. डाव्या साईडला गेलं की बाबूकोडा पाण्याचे टाके बांधलेले हे बघायला भेटतात.
टाक. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला पण दाखवणार आहोत, तर स्टे ट्यून. तर मित्रांनो वासोट्याला यायला 3 मार्ग आहेत. ते म्हणजे हा एक जो आहे Bamnoli च्या इथून, दुसरा जो आहे ते चोरवण आहे, जे कोकणातील खेडमधून आला तर तिथं चोरवणे घाटातून येतो, आणि तिसरा जो मार्ग आहे तो म्हणजे रेड घाट मार्ग. असे 3 मार्ग त्याला. बाय the way हा जो आहे सगळा सोपा मार्ग आहे. बाय the way तो कोकणातून जो आपण येतो तो डायरेक्ट नागेश्वर मंदिरात तिथे येतो आणि तो खूप खडतर आहे. आणि तो त्याचा दुसरा जो आहे तिवरे घाटातला तो पण जरा डेंजरस आहे, त्यामुळे सगळे जसं मोस्टली प्रिफर हाच मार्ग करतात. तरी ते आता एक ओढा लागला इथे. अरे वा वा, हे तीर्थ आलेला हा ओढा आणि
गणपती मारुती मंदिर.
इथं आहे गणपती आणि मारुतीचं मंदिर.
इथून आपल्याला आता 3 किलोमीटर जायचं आहे.
हे पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. ही जे दिसते तुम्हाला हा जो ओढा, या ओढ्याच्या मार्गे गेला तर इथं पुढे नागेश्वरीचं मंदिर आहे. आणि आपण आता या पायवाटे मार्गे जाणार आहोत इथून वासुड्याच्या मार्गे. चला तर मग चला. आणि इथं आहे ते मंदिर. इथे बसण्याची मस्त व्यवस्था वगैरे केली. तसं इथे प्रॉपर सगळं मेंटेन केलं आहे, म्हणजे प्लास्टिकचं काही इथं काही तुम्हाला दिसणार नाही. इथं बसायला वगैरे सगळं केलं आहे, भारी आहे. आणि आता इथं दगडी पायवाट आहे पूर्ण. इथून चला चला चाललेलो आहोत आम्ही सगळे. काय ओरडतंय? माकड आहे का?
कोंबडा.
कोंबडा आहे असला रानटी कोंबडा दिसतोय.
हां,
वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येत आहे. और कसलं मोठं झाड आहे बघ का.
कान फक्त दिसणार पण
कसला कोंबडा?
दिसतोय I think तिकडे.
अय्यो कोंबडा हरवला. पोरीचा व्हिडिओ होता. मित्रांनो थोडं पुढं आलो ना, कसं घनदाट जंगल लागलंय. आणि इथे आता या पायऱ्या पण चालू झाल्यात. अशा दगडा पायऱ्या टाईप आहेत. वर पण जंगल बघा तुम्ही कसलं खतरनाक, आणि उंचच्या उंच झाडी आहेत. इथे बघितलं काय, हा जो वेल आहे हा वर गोल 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 सापासारखा वरवर गेला आहे. याला काय तर ते बोलतात, याच्यामुळे झाडांची जी वाढ आहे ती फटाफट होते, जेणेकरून तुम्ही बघता खाली आहे ना ऊनच पडत नाही. रात आता ऑलमोस्ट 11:30 12 वाजले असेल, 11:30 वाजले, डोक्यावर ऊन आहे, पण इथं बघितलं पूर्ण सावली आहे, कारण की ऊन गेलं आहे ना, झाडं फटाफट वाढतात वर. त्यामुळे तुम्ही बघा झाडांचे फांद्या बघा एकदम सरळ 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 वर आहेत, वर जाऊन फुललेत. हे बघा हे झाड उरमळून पडलं आहे आणि याच्यावरून ही वेल आहे, तो का साप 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 येईल वर. हे झाडं बघा तुम्ही, असं उभं गेलं आणि वर कसं टोपी घातल्यासारखं पूर्ण पॅक आहे. आणि या झाडाच्या वरून आवाज येतो कुठला तर पक्षाचा.
डिसेंबर जानेवारी शाळेच्या वगैरे पिकनिक पण येत होती.
आता हे काय?
ओके, तर आता वाजल्यात 12 आणि इथे हा दिसतो नागेश्वर सुळका, तिकडून ही पायवाट जाते. आपल्याला असंच वरवर जायचं आहे. आता सगळे आम्ही आता एक्झॉस्ट झालो आहे खूप, कारण की जी आता एवढी स्टीप चढाई होती ना अशी वर, सगळे दमलेत, अर्धे तर मागेच राहिलेत. पाणी वगैरे पिऊ आणि मग पुढं चालू करू आपण. तोपर्यंत पाणी ब्रेक घेऊया आपण. थोडासा आपण आता थोडासा खानापान करतोय. संत्री खाल्ली आहेत, इथे साखरेचे खडे आणलेत खायला, हे चणा आणलाय, थोडंसं खाणार आहे इथे.
थोडं थोडं
हे घ्या रे, हे काय शेंगदाणे, तिकडे तिकडे.
हो हो.
ऑलमोस्ट आता वर पोहोचलो आपण.
माहिती असतं तर त्यालाही बोलवलं असतं का?
15 ते 20 मिनिटाचा रस्ता बाकी आहे असं बोलतात आहे. आणि तो वरून बघा काय मस्त नजारा दिसतोय.
बंद केलं.
आणि तिकडे हे दिसतंय तुम्हाला, तिथे आपले बोट इथे पार्क बोट लावलेली आणि तिकडून या जंगलाच्या रस्त्यात आपण वरपर्यंत आलो आहे.
भोपाळला कुठेतरी
आणि केवढं घनदाट जंगल आहे आणि भयंकर ऊन लागते. वर जाऊ आता, चला. ओके,
ते तिवऱ्यातून आलं ना की मालदेववरून त्या डोंगरातून वर चढून त्या खिंडीत यायचं. त्या खिंडीतून हां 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 तिकडं तर हा जुना vasota killa.
हो, ही एक खिंड दिसते, तिथून इथून वर चढावं लागतं का यावाला? Okay, हा जुना वासोटा आहे का?
हां,
आणि ते नागेश्वरचं मंदिर त्या साईडला का?
ती ह्या साईडला,
तिकडे पलीकडे गेलो का दिसेल.
हे काय, हे काय, हे खिंडच आहे.
ते कारण ही खिंड वरून दिसत नाही आपल्याला.
हां, ओके, ही खिंड दिसणार ना आपल्याला, बरोबर. हे आपले जुना वासोटा आहे.
हां,
अरे हे दिसतात की त्याचे बघितलं ते बुरुज वगैरे. हां,
तटबंदी आहे.
बाजूची तटबंदी दिसते.
तटबंदी. हां,
मग तिकडे जायचं कसं?
आता वरून बघायला भेटेल ना.
नाही नाही, तिकडच्या बंद आहे.
पायवाट गेली असणार आता
वरूनच बघायला भेटेल, आता तिकडे नाही.
हां, वरून हे पूर्ण कोकण कडासारखं दिसतंय पूर्ण हा तो पोर्शनमधला.
इकडे त्या दगडाला.
चला, इथून आता असं अजून वर जायचं की ते पोरं चालले आधी, इथून अशी वर जायचं पूर्ण.
ए जुना VASOTA.
चालू नाही का आपण? ओके, फायनली फायनली मित्रांनो आपण दरवाजापाशी आलो आहे. दोन्ही साईडला आहे बुरुज दिसतात आहे. इथून आहे एंट्रन्स.
फायनली आपण पोहोचलो आहोत वासोटा फोर्टवर. आणि ते समोर आलो येताच इथे हनुमानाचं एक मंदिर आहे. पाहिलं मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत वासोट्याच्या किल्ल्यावर. माझ्या मागेच हनुमानाचं मंदिर आहे, मारुती. आणि आता वाजलेले आहेत 12:54, म्हणजे ऑलमोस्ट 2 तास लागेल आपल्याला वर यायला. आणि इथेच आता सगळे थोडंसं थांबणार आहेत आणि इथे आम्ही पहिली पेटपूजा करणार आहे, कारण भूक सगळ्यांना लागली. इथेच थोडं सावली आहे, तिथे जाऊन जेवू आणि नंतरला मग या गडाची सगळी आपण माहिती वगैरे, स्पॉट्स वगैरे बघू. हां, तर आता वाजलेलं, आता 1 वाजलेले आहेत. तिच्या यायला थांब थांब कट.
एक्झॅक्ट आपण 2 तासात केलाय.
आता एक वाजले तिच्या आईला.
हां <laughs> ओके, आता वाजले आहेत 1, ऑलमोस्ट 2 तास लागले आम्हाला वर यायला.
1 तास
आणि आता इथं आम्ही मस्त येऊन या सावलीला सगळे इथं बसलो जेवायला. आणि जेवणामध्ये आहे 2 चपात्या आणि हे काय अख्खा उभा मसूर आहे का?
उभा मसूर.
सर्कसमध्ये
अख्खा मसूर आहे,
अरे आखा मसूर,
अख्खा मसूर आहे. आता फटाफट जेवतो कारण की खूप भूक लागले, खूप भूक लागले.
उभा मसूर.
त्यामुळे आता जेवायचं आणि पुढं गडभ्रमंती करायची आपल्याला.
ते मी ते खडा पावभाजीच्या चक्करमध्ये उभा बोललो मी.
हा आपला कॉमेडी माणूस उभा उभा बोलतोय.
आडवा मसूर दाखव पहिले, पहिले उभा मसूर ठीक आहे बघितला, आडवा मसूर दाखव मला. उभा मसूर खा.
चला आता अन्न ग्रहण करूया आपण, खूप भूक लागली.
जेवू द्यात आता.
आपण त्यांना इग्नोर करू.
अरे चल रे.
ओके, तर इथे बघता हे धान्याचं कोठार आहे इथे, जे पडक्या अवस्थेत आहे सध्या. आणि ते मंदिर आहे. कोणतं मंदिर आहे का?
महादेव मंदिर.
महादेवाचं मंदिर. अरे वा.
ऐक ना, इथूनच येणार आहे ना?
तर आपण महादेवाच्या मंदिराचे आलोय आणि हा जो पूर्ण बांधलाय हे जांभा दगडामध्ये, म्हणून आतमध्ये पूर्ण थंडावा दिसतोय, थंडगार वाटतंय.
जाऊ नका जास्त, जाऊ ना पाय टाकते.
हां हां चला रे. हां तर मित्रांनो मस्त जेवण वगैरे झालं आणि पोरांनी 5-10 मिनिटाची जरा नॅप पण घेतली. सध्या आता वाजलेले आहेत 2 आणि इथून आता आम्ही चाललेलो आहोत या बुरुजाकडे. बाय the way इथं मागे तुम्हाला दिसतंय हे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच धान्याचं कोठार आहे. आणि इथून समोर आल्यावर हे बुरुज दिसतं, इथे आपला झेंडा लावलेला आहे.
इथून आपल्याला कोकण कडा, कोकण चोरवणे गाव म्हणून दिसणार, नागेश्वर मंदिर दिसणार, ही अंगठा शरीफ दिसणार.
ओके ओके, हे काय अंगठा शरीर आणि ते नागेश्वरचं मंदिर त्याच्या मागचंच ना.
अंगठा शरीफ, हां ते बघा, ते नागेश्वर, हां ते पुढं
हे बोल म्हणजे हे पहिला ते सेकंड दुसरं ना, ते तिथे नागेश्वर मंदिर आहे.
चार सेकंड सेकंड हां हे चोरवणे गाव.
ओके, इकडे तोरणे गाव आहे,
हां ते चिपळूण मार्गे आलं ना की तिथून त्या रस्त्याने ते बघा, ते पावलावर दिसते का त्या डोंगरातून, हां तिथून त्या काड्यातून सरळ वर निघून जाते ते बघा.
तिथून असा रस्ता आहे. ओके, हां इथून पावलवाट दिसते ही. ओके, म्हणजे जरा डेंजरच दिसतंय तिकडे जरा वर चढायचं, क्लाइम्बिंग वगैरे.
हां लय हो
हां,
ते कसं आहे वरती वरती तिकडे?
कसं
तिकडून रस्ता आहे तो तोरणे गावातून आणि इथून मग इथे वर पायवाट आहे इथून, आणि असं मग इथून वर जायचं असं चढायचं आहे.
नागेश्वर शंकर बोर्ड आहे ना खाली, ते नागेश्वर मंदिर
ते जरा डेंजर आहे ते जरा.
2 नंबरचा टापू दिसते का ते, आणि ते आतमध्ये अंधार दिसते जरा, ती गुहा आहे. त्या शंकर कोकणातून आले ना,
हां, इथून मग जरा इथून जाणार ही पाऊल वाट आहे, हे जे वरून वरून गेले ही वरची पाऊल वाट आहे इथे. तिथं आपण ते ओढा लागला बघतो, त्याच्या बाजून तो ओढा रस्ता जातो ना, तो रस्ता इकडून जातो. ही पाऊल वाट दिसली का?
2-2.5 तास लागते जायला.
याच्या खालच्या जंगलातून तिकडे तिकडे ते जावं लागतं तिकडे.
बारामाही पाणी वाहतं. तुम्ही सांगा भविष्य तरी.
कुठलं मार आहे?
ती पाण्याचं काय सांगितलं आता तुम्ही ती तुमच्या ब्लॉग मध्ये तुमच्या.
हां हां, नागेश्वरमध्ये ना, बरोबर. नागेश्वर मंदिराचं असं आहे की त्या कपारीतून खाली महादेवाची पिंड आहे, त्या पिंडीवर पाणी पडत असतं, तेच तिथे आहे. हा तर मित्रांनो, तर मारुती मंदिरापासून मागच्या साईडला आलं, इथून बाजूला तुम्हाला चुनाचा घाणा दिसतो आणि इथूनच पुढे एक सुंदर पॉईंट आहे बघायला, तिकडे आपण चाललेलो आहोत. पहिले चुन्याचा घाणा तुम्हाला माहिती आहेच, गडावर जे काही काम चालू असतं, जे काम करतात विटा मातींचं, त्यासाठी ते यूज करतात. एक प्रकारचा इमारती बघा आणि आता दोन दगड चेकवण्यासाठी जो जो मसाला तयार करतात तो या चुन्याच्या घाणीतून करतात. ओके, आणि इथं पुढं आल्यावर इतक्यात इथे दोन पाण्याची टाकी लागतात इथे. आणि हे बघा सध्या पाण्याची टाकी सुकलेले आहेत. ओहो,
नाही रे, पिण्याच्या योग्य नाहीये.
ओके, पाणी एवढ्यावर म्हणजे
काका माझ्या मागं बघ दिसतंय.
खोली
किती खोल आहे?
ते कधी आटत नाही, कधी काय नाही.
हा ना, हे पाणी कधीच आटत नाही असे बोलतात काका. आणि सध्या तर पिण्यायोग्य पाणी नाही आहे, पण हे 12ही महिने पाणी असतं इथे. इथून असंच आता पुढे चाललो आपण.
हा, ही टाक्यामधले नेहमी थंड भेटतात मस्त वाले.
काका आता कुठल्या पॉईंटवर चाललो आपण?
इको पॉईंट बाबूकडा.
बाबूकाडा, बाबूकाडा इको पॉईंटकडे चाललो आपण. इथून किती लांब आहे अजून?
आणि 5 मिनिटाची.
5 मिनिटाच्या अंतरावर. चला तर मग 5 मिनिटाच्या अंतरावर बाबूकाडा इको पॉईंट. आवाज येतोय का? आवाज येतोय का मित्रांनो? हा किड्यांचा आवाज आहे. ते या झाडांवर बसलेत. अचानकच आवाज असा तेज सुटला इथे, जे रात्रीचा रातकिड्यांचा आवाज होतो ना तसा. आणि खूप मोठा आवाज येतोय. कॅमेऱ्यामध्ये आता तो आवाज येतोय का नाही शंका आहे त्या फ्रिक्वेन्सीने, पण खूप मोठा आवाज येतोय. हा तर मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी आहे त्याला बोलतात बाबूकडा. इथून थेट असा कडा आहे इथे आणि ते समोर जो तुम्हाला दिसतोय तो आहे आपला जुना वासोटा. आणि बाय the way मित्रांनो, या गडाचं नाव व्याघ्रगड का बोलतात माहिती आहे का तुम्हाला? या ज्या खुणा दिसत आहे ना, हे एखाद्या वाघाने पंजा मारल्यासारखा या खुणा आहेत इथे तुम्हाला दिसत आहेत. इकडे ह्या ज्या खुणा दिसतात तुम्हाला, असं वाटतं कोणत्या हाताचा पंजा मारला वाघाने, त्यामुळे ह्या गडाचं नाव पहिलं व्याघ्रगड असं म्हणून होत शिवाजी महाराजांनी ठेवलेलं. आणि तो जो दिसतोय तो आहे जुना वासोटा. त्यामुळे सगळं ते बघतोय. त्या साईडला ते तुम्हाला दिसतोय ते कोयना डॅम, तिकडे आता आपण जाणार आहोत.
ह्याच्यात नुसतं शूट घेणार मग काय
तिथून इकडे रत्नागिरी जिल्हा चालू.
इथून रत्नागिरी ना, इथून रत्नागिरीचा पूर्ण जिल्हा चालू होतो.
हां, इकडे Satara जिल्हा.
हे पहिलं कधी सुंदर दिसतंय.
त्या काळाची पहिले सीमा हे असेल ना
हां,
ही सीमा याची.
ते आपले
रत्नागिरी कोकण वगैरे भाग या साईडला सगळा आला.
इकडे आपल्या Satara ला.
लांबपण असं तुम्हाला डोंगर रांगा दिसेल पूर्ण असे शेड्स, वेगवेगळ्या शेड्समध्ये. सध्या पूर्ण क्लिअर तर व्ह्यू नाही आहे इथे. किती सुंदर दिसत आहे. हा तर मित्रांनो, इथेच आपला वासोटा हा किल्ला संपूर्ण बघून झालेला आहे. आता सध्या वाजले आहेत 2:51, म्हणजे ऑलमोस्ट 3 वाजलेच. आता आम्ही परतीच्या मार्गावर लागलेलो आहोत. इथून आता हा चाललेलो आहे हळूहळू खाली. आता बघू डायरेक्ट आता खाली गेल्यावर तुम्हाला भेटतो बोटमध्ये. चला, आवाज ऐकला? इकडे कुठं पान कोंबडा आहे जो ज्याचा आवाज येतोय. हे बघा, दोन आहे, दोन, एक इकडे एक इकडे आवाज येतोय. पुन्हा आता ऐका थोडा वेळाने. आतमध्ये गर्द दाट झाडी आहे, त्याच्यामध्ये आहे.
तेच कुठं तरी जवळच. अरे कोण दगड टाकला? चल, आवाज होता. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत Bamnoli ला आणि इथेच आपला शेवट झाला या ट्रिपचा. इथून आपण निघणार आहोत आपल्या घरी आणि इथेच आपला व्हिडिओ संपवतो. तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.